Big boss मराठीचं यंदाचं पर्व देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. यंदाच्या पर्वामध्ये टास्क, नॉमिनेशन, भांडणं हे सगळं तर आपल्याला पाहायला मिळतच आहे, पण यासोबतच राधा आणि अनुश्रीची मैत्री देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या घरामध्ये radha patil आणि Anushree mane यांच्यामध्ये खूप छान मैत्री झाली असून राधा तिचं एक सिक्रेट तिच्या मैत्रिणीला सांगत आहे आणि हे सिक्रेट ऐकून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. कारण राधा एका मुलासोबत लिव्ह इनमधून असून हा मुलगा दुसरा कोणी नसून एक प्रसिद्ध गायक आहे. राधा सांगत आहे की आम्ही 2 BHKमध्ये राहतो, आमचा बेडरूम वेगळा आहे, बाकी मुलींसाठी वेगळी खोली आहे. गेली 3 वर्ष आम्ही लिव्ह इनमध्ये राहतोय. त्याचा स्वभाव हा खरंच खूप वेगळा आहे. मला कोणी काही बोललं तर तो त्याला ठेवणारच नाही. त्याला कोणतंच म्हणजे कोणतंच व्यसन नाही आहे. त्याची ही गोष्ट मला प्रचंड आवडते आणि गेल्या 3 वर्षात मी त्याला स्वतःने हाताने भरवते. तो कधीच हाताने जेवलेला नाही आहे. त्यामुळे आता त्याचं काय होत असेल ह्याचंच मला टेन्शन आलं आहे. खरं तर प्रत्येक मुलीची इच्छा असते तिचा बॉयफ्रेंड हा देसी बॉय असावा. माझा बॉयफ्रेंड देखील तसाच आहे. यावर अनुश्री जे बोलते ते ऐकून तर सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. कारण अनुश्री सांगते की तुझ्या बॉयफ्रेंडचं ते गाणं मला प्रचंड आवडतं. एवढंच नव्हे तर अनुश्री राधाच्या बॉयफ्रेंडचं नाव देखील घेते, पण बीप करून हे नाव सगळ्यांपासून लपवण्यात आलं आहे. हे नाव काय आहे याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागली आहे. एवढंच नव्हे तर राधा पुढे सांगते, तुला माहिती आहे का, आम्ही जेव्हा फिरायला जातो तेव्हा माझ्यासोबत कोणी फोटो काढत नाही. त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी सगळ्यांचीच गर्दी असते. लोक त्याच्यासाठी खूप वेडे आहेत, पण तो कधीच माझा हात सोडत नाही. लोक जरी फोटो काढायला आले तरीही तो माझा हात पकडूनच फोटो काढतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर राधाचा बॉयफ्रेंड कोण आहे याची सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. तुम्हाला राधाचा बॉयफ्रेंड कोण आहे असं वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.